राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा जोरदार तापला आहे. यंदाची लोकसभा निवडणूक देखील मराठा आरक्षणाच्या मुद्द्याभोवती फिरताना दिसली. आता आगामी विधानसभेत देखील हा मुद्दा निर्णायक ठरू शकतो. अशातच आता मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नसल्याचं वक्तव्य केलं आणि त्यातून वातावरण तापलं. पण मुळात राज ठाकरे यांचा आरक्षणाला विरोध का आहे, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. चार ऑगस्ट पासून त्यांच्या दौऱ्याला सुरुवात झाली. हा दौरा तेरा ऑगस्ट पर्यंत सुरू असणार आहे. यातलाच एक भाग म्हणून राज ठाकरे काल सोलापुरात होते. यावेळी त्यांनी आपली आरक्षणासंदर्भातील बाजू मांडली. राज ठाकरेंच्या मते महाराष्ट्रानं देशाला दिशा दिली आहे. महाराष्ट्राचा विकास पाहता इथल्या लोकांना आरक्षणाची गरज नाही. बाहेरच्या राज्यातील मुलं आपल्याकडे येतात, शिक्षण घेतात, त्यांना नोकरी मिळते. आपल्या मुलांना नोकरी मिळत नाही हे बरोबर नाही. भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. शिवाय मराठा समाजाची माथी भडकवण्याचं काम सुरू आहे असं देखील राज ठाकरे म्हणाले होते. त्यांच्या या वक्तव्यानंतर मराठा आंदोलक आक्रमक झाले. त्यांनी राज ठाकरे थांबलेल्या हॉटेल परिसरात गोंधळ घालत घोषणाबाजी केली. राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाबाबत भूमिका जाहीर करावी अशी मागणी मराठा कार्यकर्त्यांनी केली. यासाठी कार्यकर्त्यांनी हॉटेलमध्ये ठिय्या मांडला होता. राज ठाकरे यांच्या वक्तव्यानंतर मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी देखील राज ठाकरेंवर संताप व्यक्त केलाय. लोकांचे डोके कोण भडकवतंय असा प्रश्न जरांगे यांनी केलाय. तर राज ठाकरे हे सागर बंगल्यावरील मित्राला रोज भेटतात, ते डोके भडकवत आहे. तसेच त्यांनी ओबीसी समाजाच्या नेत्यांना फूस लावली. त्यामुळे तुम्ही मराठा समाजाला दोष देण्याचं काम करू नका. ज्यांना आरक्षणाचं काही कळत नाही त्यांच्यावर आम्ही काहीही बोलत नाही असं देखील जरांगे म्हणाले. आता यातून दोन्ही नेते आपापल्या परीनं जरी योग्य वाटत असेल तरी यातून राज्याचं राजकारण मात्र ढवळून निघालंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.